परत यशवंत गवळी साहेबही आता आम्ही इथं कळवणमध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं आम्ही आता फिरणार आहोत. तसंच आम्ही सुरगाणा तालुक्यातही जाणार. पण माझी सर्व आदिवासी बांधवांना एक आव्हान राहील की आता याच्या पुढे सर्वत्र हे न करता एक ठिकाणी जर साजरा केला तर निश्चितच त्याचा रूप स्वरूप वेगळं राहील आणि चांगला जोमाने कार्यक्रम केला जाईल. त्यांना आव्हान करतो.
भाऊ, एक प्रश्न होता. आता दारूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, देशी दारूचं, खेडोपाडी दारू मिळायला लागलेलं आहे. तर याच्या या दारूपासून अनेक जे तरुण तरुण आहेत ते दारूच्या व्यसनाधीन जाऊ राहिले, तर आपण त्याच्यावरती ठोस काहीतरी भूमिका घेणार का?
नाही नाही आता दारू व्यसनाबद्दल माझ्याकडे मागे पिंपरीच्या मंडळी आल्या होत्या, मला वाटतं ह्या चनकापूर खोऱ्यातल्याही काही गावाच्या मंडळी आल्या होत्या, माझ्या दळवटच्या प्रमुख करून महिला आल्या होत्या. तेव्हा आपण त्या गावांना आपण निश्चितच दारूबंदी केली. अशी जर कुठे तक्रार आली तर निश्चितच आपण यंत्रणेला, पोलीस यंत्रणा असेल, एक्साईज विभागाला सांगून ते बंद करण्याचा आपण निश्चित प्रयत्न करू. जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज नऊ ऑगस्ट आपण आदिवासी दिनानिमित्त सर्वांना त्याच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं.
अतिशय शांतताप्रिय असलेला या समाजाचं या देशाच्या जडणघडणीत अतिशय मोठं मोलाचं योगदान आहे आणि आज अतिशय आनंद वाटतो की सगळे समाज बांधव एकत्र येऊन हा आजचा आदिवासी दिन अतिशय उत्साहात साजरा करतायत. या उत्साहात आम्ही सुद्धा सगळेजण सहभागी आहोत.
मनापासून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देते. या ठिकाणी खरोखर आपली आदिवासी संस्कृती काय असते हे मला या गावात येऊन बघायला छानपैकी मिळालंय. म्हणजे मी पहिल्यांदा आमच्या सु सुरेशला भाऊला पण ओळखलं नाही, त्याच्यानंतर आमच्या याला पण सुदाम भाऊ येतात त्याच्या त्यालाही ओळखलं नाही. म्हणजे खरोखर किती छान पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पेहराव केलेला आहे आणि ह्या पेहराव करून आपली संस्कृती आत्ता जे काही पूजा कर.
परत यशवंत गवळी साहेबही आता आम्ही इथं कळवणमध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं आम्ही आता फिरणार आहोत. तसंच आम्ही सुरगाणा तालुक्यातही जाणार. पण माझी सर्व आदिवासी बांधवांना एक आव्हान राहील की आता याच्या पुढे सर्वत्र हे न करता एक ठिकाणी जर साजरा केला तर निश्चितच त्याचा रूप स्वरूप वेगळं राहील आणि चांगला जोमाने कार्यक्रम केला जाईल. जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद तुमच्या न्यूज चॅनलचा. या ठिकाणी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस हा कळवण तालुक्यातल्या सर्व संघटना मिळून कळवण नगरीत हा नऊ ऑगस्ट साजरी केला होता.
अतिशय उत्साहामध्ये कार्यक्रम, कुठलाही गालबोट लागलेला नाही. आणि पुढील वर्षीत कशा कशा पद्धतीने आपण अजून चांगल्या पद्धतीने नियोजन करणार?
आपण ज्यावेळेस कार्यक्रमाचं नियोजन केला, तीन ते चार मीटिंग झाले. एक मीटिंगची तुम्ही पण बातमी कव्हर केली होती. आपण प्रत्येक मीटिंगमध्ये प्रत्येक पश्चिम पट्ट्यात असेल, पूर्व पट्ट्यातले जे जे संघटनेचे कार्य जे जे कार्यकर्ते आहेत त्यांना आपण सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या संघटनेच्या पोरांना हँडल करायचं. त्यामुळे या कार्यक्रमाला कोणत्याही पद्धतीचं भांडण किंवा गा गालबोट लागलेलं नाही आहे आणि बाहेरून जे कलापथक आले.